अम्माज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण रक्षाबंधन निमित्त बेसन पिठाची बर्फी करणार आहोत. त्याच्यासाठी मी दोन वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि त्याच्यात दोन चमचे दूध टाकून घेते आणि दोन चमचे तूप टाकून घेते. तूप मी हे वितळून घेतलं आहे. आता हे आपण हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. दोघे हाताच्या साहाय्याने हे आपण मिक्स करून घेऊ. आता हे पाहू शकता तुम्ही, दूध आणि तूप हे पिठाला एकदम व्यवस्थित लागलेलं आहे. आता आपण ते चाळणीने चाळून घेऊ. चाळणीने चाळल्यावर त्याच्यात जे बारीक गिठोळ्या राहिल्या असतील त्या पण आपण हाताने चोळून घेणार आहोत. आपलं पीठ हे असं रवाळ होऊन जातं, त्याच्यामुळे त्याच्यामुळे बर्फीला बर्फीला अप्रतिम अशी चव येते. आता आपण हे सर्व चाळून घेतलं आहे. आता आपण याच्यासाठी दोन वाटी डाळीचं पिठासाठी एक वाटी तूप घेणार आहोत. तर तूप मी न वितळताच घेतलं आहे. आता आपण तूप पाऊण वाटी तूप मी टाकून घेतलं आहे. आता याच्यात आपण डाळीचं पीठ टाकून घेणार आहोत. डाळीचं पीठ टाकून आपण हे मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. आता मला हे पीठ तूप कमी वाटतंय म्हणून मी अजून तीन चमचे तूप टाकून घेणार आहे. तीन चमचे तूप टाकून हे मंद आचेवर मी हे परतून घेणार आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. याचा कलर कलर बदलेपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही, दहा मिनिटात आपला पिठाचा कलर पूर्णपणे बदलला आहे. आता मी याच्यासाठी दोन वाटी साखर घेतली आहे. साखर बुडे इतपत पाणी घेऊन मी आता हे याचा पाक करून घेणार आहे. आता मी साखरेवरची घाण काढण्यासाठी दोन चमचे दूध टाकणार आहे आणि दोन तीन मिनिटांनंतर त्याची वरची घाण मी चमच्याच्या साहाय्याने काढून घेणार आहे.
साखरेवर जी काळ काळी घाण असते ती मी हे बघा चमच्याने काढून घेणार आहे असं. आता आपल्याला हा पाक एक तारी करायचा आहे. तर साधारण पाच सहा मिनिटांनी आपला पाक तयार झाला आहे. आता मी हे परत गॅसवर मंद गॅसवर ठेवलं आहे आणि याच्यात आता आपल्याला दोन चमचे दोन तीन चमचे दूध टाकून घेणार आहोत, कारण हे आपलं मिक्स दूध टाकल्यामुळे आपलं मिक्स मिक्स केल्यामुळे ते आपण रवाळ असं पीठ होतं आपलं. आता तीन चार वेलची घेतल्या आहे, त्या कुटून टाकून घेते. आता आपला पाक पाक तयार आहे, तो पाक आपण याच्यात टाकून घेणार आहोत. एका ताटाला मी तूप लावून घेतलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण त्या ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं दोन मिनटं आणि आता आपण त्या ताटामध्ये हे मिश्रण ओतून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही आपला बर्फीचा कलर एकदम अप्रतिम आलेला आहे. आता हे आपण ताटामध्ये ओतून घेतलं. आता व्यवस्थित पसरून हव्या त्या आकाराने तुम्ही कट करू शकता. मी चौकोनी आकाराचं कापून घेतलं आहे. तर आपली बर्फी.